स्वयंपाक करायचं म्हटलं तर पहिले भाजीचा विचार येतो, भाजी काय करायची ते. आणि त्याच्यानंतर उन्हाळ्याचे दिवस, स्वयंपाक करावा तर शिल्लक राहतो पुष्कळ. तर आता मी म्हटलं संध्याकाळच्या स्वयंपाकात काय करावं, भाजी पोळी आणि हे सगळं करायचा मला आला कंटाळा. तर सिमला मिरच्या होत्या आणि कोबी होती, त्याच्यामुळे मी म्हटलं आता संध्याकाळी बटाट्याच्या बटाट्याचा भातच करूया. म्हणून मी एक सिमला मिरची, वटाणे वटाणे पण होते थोडेसे तर फ्रीजमध्ये ठेवलेले, तर मी वटाणे आणि सिमला मिरची, बटाटा आणि कोबी ही चिरून घेतली आहे. तो कांदा चिरून त्याला त्याचे अशा वेगळ्या कळ्या काढून घेतल्या आहेत सगळ्या, म्हणजे तळताना तो पटकन तळला जातो. हिरव्या मिरचीचा ठेचा पण करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि आलं आहे. पातेल्यामध्ये आता तेल टाकून जिरं, मोहरी आणि हिंग थोडा घालून कांदा पर परतून घेतले घेतला आहे चांगला. त्याच्यामध्ये आपले खडे मसाले हे तमालपत्र, चार पाच लवंगा, दालचिनीचा तुकडा आणि मिरे, दहा बारा मिरे आणि आता हा ठेचा टाकून घेते. हा चांगला परतून घेते. हा परतल्यानंतर मग ह्याच्यामध्ये थोडंसं दही, दोन चमचे दही घालायचं आणि गरम पाणी करून घ्यायचं. आपण तांदूळ घेतला आहे त्याच्या दीडपटीने पाणी टाकायचं, म्हणजे ते बरोबर होतं. आता कांदा परतला गेला आहे, त्याच्यात टोमॅटो परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मग सगळ्या भाज्या टाकून दिल्या. भाज्या आता चांगल्या शिजू द्याव्या लाग लागतील, नाही तर भात पटकन शिजून जातो. म्हणून ह्या भाज ही भाजी पहिले शिजवून घ्यायची. ही भाजी तेलावरच परतून परतून शिजवून घ्यायची, पाणी कमी वापरायचं त्याला आणि झाकण ठेवून ठेवून जरा जरा वेळाने पाहून ती तेलावरच परतून घ्यायची चांगली, म्हणजे ती तेलावरच शिजते. आता भा ह्या भाजीमध्ये तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर घालायची, दोन चमचे दही घालायचं आणि मीठ घालायचं चवीपुरतं आणि ह्याला चांगलं मिक्स करून पुन्हा शिजायला ठेवायचं. म्हणजे ही भाजी शिजली पाहिजे, भात पटकन शिजतो.
आता ही आपली भाजी शिजलेली आहे बघा बऱ्यापैकी. आणि आता ह्याच्यामध्ये हे आपण धुवून ठेवलेले तांदूळ घालून परतून घ्यायचं चांगलं. आणि हे जे गरम पाणी आपलं केलेलं असतं ते त्याच्यात टाकून उकळी येऊ द्यायचं. उकळी येऊ द्यायची. चांगली उकळी आलेली आहे आता. आणि झाकून ठेवून त्याला वाफ येऊ द्यायची. आता आपला भात चांगला शिजलेला आहे, तयार आहे भात.
भातासोबत खायचं असेल तर दह्यासोबतही खाऊ शकता. लिंबाचं लोणचं घ्या किंवा तुम्ही कढी करा, रायता करा बुंदीचं, छान वाटतो आणि नुसताही खायला छान वाटतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.